आईस्क्रीम घेण्याच्या बहाण्याने आलेल्या दोन चोरट्यांनी मेडिकलच्या साहित्यासह रोख रक्कम असा एकूण चोवीस हजार आठशे सत्तेचाळीस रुपयांचा मुद्देमाल लंपास केला. दरम्यान प्रसंगवाद पाहता आशिष पाटील बाहेर पडून तात्काळ JAYSINGPUR पोलीस ठाण्यात गेले. सतर्क पोलिसांनी घटनास्थळी दाखल होत दोन्ही चोरट्यांचा पाठलाग करून ताब्यात घेतलं असल्याची माहिती बुधवारी मध्यरात्री एस टी स्टँड पाठीमागील चोवीस तास मेडिकल ऑक्सिजन मेडिकल समोर घडलेली आहे. आणि याबाबत JAYSINGPUR पोलीस ठाण्यातून मिळालेली अधिक माहिती अशी की बुधवारी मध्यरात्री दीड वाजण्याच्या सुमारास आशिष पाटील आणि त्यांचे वडील आदगोंडा पाटील, गल्ली क्रमांक पंधरा, JAYSINGPUR, दोघे त्यांच्या चोवीस तास ऑक्सिजन मेडिकलमध्ये बसले होते. दरम्यान दीड वाजण्याच्या सुमारास दोन चोरटे आईस्क्रीम घेण्याच्या बहा उद्देशाने मेडिकलमध्ये आले. शटर आतून जोराने बंद करून शिवी देत जागेवरून हलायचं नाही, नाहीतर खलास करेन असं म्हणत स्वतःजवळ आणलेल्या पिशवीमध्ये मेडिकल स्टोअर्समधील साहित्य भरीत आणि खिशामधील असलेले पैसे जबरदस्तीने काढून घेतले. तसे दोघांनाही लाथाबुक्क्यांनी मारहाण करण्यास सुरुवात केली. आणि ही घटना घडत असताना यातून आशिष पाटील हे मेडिकलमधून बाहेर पडून पोलीस ठाण्यात जाऊन घटनेची त्यांनी माहिती दिली. घटनेचं गांभीर्य ओळखत पोलीस निरीक्षक सत्यवान हाके, पोलीस उपनिरीक्षक प्रवीण माने यांच्या मार्गदर्शनाखाली ठाणे अंमलदार तहिर मुल्ला, गुन्हे शोध पथकाचे पोलीस कॉन्स्टेबल वैभव सूर्यवंशी, रुपेश कोळी, जावेद पठाण, महिला head constable Priya Kadam, home guard Sohit Singh आदींनी पाठलाग करत दोन्ही संशयितांना मुद्देमालासह ताब्यात घेतलं. सौरभ प्रकाश परीट वय वर्ष चोवीस, विश्रामबाग SANGLI आणि ओंकार लाला कोलप वय वर्ष पंचवीस, इनाम धामणी मिरज अशी संशयितांची नावे असून त्यांच्याकडून रोख रक्कम बावीस हजार पन्नास रुपये, मेडिकलचे साहित्य दोन हजार सातशे सत्त्याण्णव रुपये आणि चाळीस हजार किमतीची मोटरसायकल असा एकूण चौसष्ट हजार आठशे सत्तेचाळीस रुपयांचा मुद्देमाल हस्तगत केला आहे. याबाबतची फिर्याद आशिष पाटील यांनी JAYSINGPUR पोलीस ठाण्यात दिली आहे. Bureau report, S B N Marathi, Jaysingpur.